LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
1986 सालापासून नगरपालिका असताना आणि नगरपालिकेचं महानगरपालिकेत रूपांतर झाल्याच्या नंतर सांगली, मिरज आणि कुपवाड अशी महानगरपालिका झाल्यानंतर या शहरामध्ये जे कर्मचारी महानगरपालिकेच्या आस्थापनेवरती काम करतायत त्यामध्ये काही रोजंदारीचे कामगार आहेत, काही मानधनावरचे कर्मचारी आहेत, काही बदलीचे कर्मचारी आहेत. त्यामध्ये 35 एक खेळाडू आहेत की जे कबड्डीपटू किंवा वेगवेगळ्या खेळातून आलेले आहेत. तर अशा खेळाडूंचा आणि या बाकीच्या कामगारांचा कायम होण्याच्या संदर्भातला विषय हा गेल्या अनेक वर्षांपासून पेंडिंग आहे आणि सातत्यानं हे कर्मचारी वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला कायम करून घ्या असा प्रयत्न करतायत. परंतु मागच्या 3 महिन्यापूर्वी माननीय शिवाजीराव डोंगरे साहेब, माननीय बाळासाहेब गोंधळे नगरसेवक, फारुखभाई जमादार, हे सगळे आपल्या सर्जे साहेब, कर्मचारी संघटनेचे सगळे पदाधिकारी हे जेव्हा माझ्याकडे आले आणि डोंगरे साहेबांनी हा विषय इतका गंभीर आहे आणि तो सुटला पाहिजे आणि म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्याही बाब निदर्शनास आणून दिली आणि त्यांनी तत्काळ नगर विकास खात्याला सूचना केल्या, सचिवांना सूचना केल्या की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून या कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तात्काळ सरकारकडे सादर करा. तर माननीय महानगरपालिकेचे आयुक्त आणि दुसरे उपायुक्त साबळे साहेब यांनी तात्काळ सरकारनं ज्या सूचना दिल्या त्या पद्धतीनं प्रस्ताव सरकारनं सादर केला आणि आता तो प्रस्ताव पुढं कारवाईसाठी परवा दिवशी आम्ही पाठपुरावा करण्यासाठी गेलो तेव्हा आमच्या ही बाब लक्षात आली की बदली कामगारांच्या बाबतीमध्ये निगेटिव्ह रिपोर्ट आला आहे आणि बदली कामगारांची संख्या जवळपास 318 आहे आणि काही आमच्या भगिनी या नगरविकास खात्याचे सचिव गोविंदराज यांना भेटण्यासाठी तिथं दालनाच्या बाहेर थांबल्या होत्या आणि मग आम्ही त्यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली तर ते म्हटले की आमचं तुम्ही आता सगळ्यांचा इथं प्रस्ताव घेऊन आलाय, बाकीच्या लोकांची रोजंदारीवरच्या आणि मानधनावरच्या लोकांची कामं होत आहेत, कायम होणार आहेत आणि मग आमच्यावरती अन्याय का? आम्ही 86 सालापासून काम करतोय, काही काही कर्मचारी आहेत की जे 86-90 सालापासून काम करतायत आणि मग आम्ही त्या कर्मचाऱ्यांना घेऊन नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांच्याकडे गेलो आणि त्यांना विचारलं की बदली कामगारांची व्याख्या काय आहे. तर मंत्रालयामधल्या नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की जो कायम कर्मचारी आहे आणि तो रजेवरती गेला 2 दिवसाच्या, 4 दिवसाच्या, 8 दिवसाच्या, जेवढ्या काळासाठी तो कर्मचारी रजेवरती गेला तेवढ्या काळामध्ये जो कर्मचारी बदलीचा तिथं आपण देतो आणि तो काम करतो तो बदली कर्मचारी. म्हणजे मी म्हणलं किती दिवस काम केलं पाहिजे त्यांनी, 2 दिवस, 4 दिवस. तर आमच्या महानगरपालिकेमध्ये 26 दिवस महिन्यातले काम करणारे बदली कर्मचारी आहेत आणि ते 86 पासून काम करत असतील, 90 पासून काम करत असतील, 95 पासून काम करत असतील, तर त्याला तुम्ही बदली कामगार कसं काय म्हणाल? तर ही बाब सरकारच्या सुद्धा लक्षात आली आणि त्यांनी सांगितलं की यांना आपण फेर प्रस्ताव मागू. आणि तशा पद्धतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना सूचना देण्यात आल्या की या बदली कर्मचाऱ्यांचा फेर प्रस्ताव तुम्ही सरकारकडं सादर करावा. आणि म्हणून सगळे कर्मचारी आम्हाला बोलले की तुम्ही आलं पाहिजे, आयुक्त साहेबांना भेटलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही आलो, आयुक्त साहेबांशी, उपायुक्त साहेबांशी चर्चा केली, सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे सोमवारी किंवा मंगळवारपर्यंत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं या बदली कर्मचाऱ्यांच्या रोजंदारी कर्मचारी म्हणून आम्ही प्रस्ताव राज्य सरकारकडं सादर करू अशा त्यांच्या वतीनं सांगितलं आहे. आणि आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या ज्यांच्या जीवावरती सांगली मिरज आणि कुपवाड शहर अवलंबून आहे, ते पाण्याच्या बाबतीत असेल, ते स्वच्छतेच्या बाबतीमध्ये असेल, ते अन्न आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही सगळी मंडळी काम करतायत, वेगवेगळ्या विभागामध्ये काम करतायत. कोरोनाच्या काळामध्ये या सगळ्या कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून काम केलं. महापुराच्या काळामध्ये सातत्यानं हे कर्मचारी काम करतायत. महापूर ओसरल्यानंतर शहर स्वच्छ ठेवायचं काम हे सगळे कर्मचारी करतायत. आणि मग या कर्मचाऱ्यांची जबाबदारी हे राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे, महानगरपालिकेनं घेण्याची आवश्यकता आहे आणि त्यांची बाजू लावून धरणं लोकप्रतिनिधी म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या आणि ज्यांना कायम करण्याची गरज आहे अशा सगळ्या कर्मचाऱ्यांना मी शब्द देतो की तुमचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावरती, मुख्यमंत्री स्तरावरती, नगर विकास खात्याच्या स्तरावरती आम्ही स्वतः करतोय. डोंगरे साहेब करतायत, आपले आमदार सुधीरदादा गाडगीळ हे आमच्यासोबत आहेत, ते पाठपुरावा करतायत. त्यामुळं या कर्मचाऱ्यांना कायम होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष, आमचा पाठपुरावा हा सरकार दरबारी आणि महानगरपालिकेच्या लेवलला कायम राहील.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.